नमस्कार.
नमस्कार,
बघा, खर्डा तालुका बाळगाव या ठिकाणी आलो मित्रांनो आपण. तर बाळगावचे एक शेतकरी आहेत, तर त्यांनी ऊसाच्या ऊसाच्या या पिकाला आपले भुवस इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरले होते. सर तुम्ही बोलू शकताय की बाबा तुम्हाला काय काय वापरलं तुम्ही ऊसासाठी?
मी कैलास पांडुरंग शिकारे. ते बोआस रोजेट एक एकरला वापरले होते.
हां,
ह्याचे मला अ, चांगला रिझल्ट वाटतोय.
भुवस्त्र दोन आणि एक ग्रोमॅजिक वापरले मित्रांनो त्यांनी. तर त्यांचा ऊसाचं पेराचं अंतर आणि फुटवा किती निघाला ते त्यांच्या तोंड ऐकू आपण. तर बघू शकता सर, ऊसाचं कांदा किती कांड्यावर ऊस आहे बघा, किती कांड्यावर दाखवू शकताय बघा.
तर दहा
हे पेऱ्यातलं अंतर,
एक दोन तीन चार
ऊसाचा पेरा बघा.
ऊसाचा पेरा
पाच सहा सात आठ कांड्यावर गेलाय.
आठ कांड्या ऊस आहे सर. किती महिने झाले ऊसाला आता?
चार महिने झालं.
चार महिने झाले ऊसाला मित्रांनो.
हम्म.
तर बघू शकताय फुटवा किती सर, फुटवा मोजू शकताय तुम्ही,
फुटवा दहा अकरा फुटवे येते एक एक फुटाला.
दहा अकरा फुटवे तर. तर बघा एवढा जबरदस्त रिझल्ट आलेला. कुठला वाण आहे सर हा?
शहाऐंशी झिरो बत्तीस.
शहाऐंशी झिरो बत्तीसचा वाण आहे मित्रांनो. तर पेऱ्यातलं बघा अंतर म्हणजे एवढं जबरदस्त पडलंय.
हम्म.
तर तुम्हाला काय वाटतं सर, एकरी यंदा तुमचं उत्पन्न किती वाढलं पाहिजे? तुम्हाला काय वाटतं एवढं बघून? असं
एक पाच सात टनांनी तरी वाढलं पाहिजे उत्पन्न.
पाच सात टनाचा एव्हरेज सरांचं म्हणणं की वाढवू शकतं, पण मी शंभर टक्के सर सांगतो की तुमचं जवळजवळ दहा टनाचं एव्हरेज वाढणार सर एकरामध्ये.
हम्म.
एवढा जबरदस्त रिझल्ट आहे मित्रांनो. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहोत.
तर चालतंय. बघा हे दाता सर आहेत, त्यांनी ह्यांना प्रोडक्ट दिलं होतं आणि जोरे सरांनी पण याला देण्यासाठी हे केलं होतं.
बोला.
तर दाता सर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय बोलू शकता?
हा, ते माझे उसाला टाकल्यानंतर त्यांनी बघितल्यानंतर माझ्याकडून प्रोडक्ट घेतले त्यांनी.
हा
तर अं, आता त्यांचे पे ऊसाचे पेऱ्याची जाडी ही भरपूर, म्हणजे बाकीचे ज्याला टाकलं नाही त्याची जाडी बघा आणि ह्याची जाडी बघा, ह्याला भरपूर जाडी वाढलेली आहे आणि चांगली वाढ झालेली आहे आणि फुटवा भरपूर झालेला आहे.
आता बघा व्हिडिओ व्हिडिओ चालूच ठेवा सर. आता हेच एकाच शेतात त्यांनी रिझल्ट घेतलाय, फक्त ते काही उसाला वापरलं नाही, त्याचा आपण व्हिडिओ बघू. व्हिडिओ चालूच राहू द्या सर.
ह्याच्यामधले आम्ही सात सऱ्या सोडून दिलेल्या आहेत, पण त्या
एका एकरामध्ये त्यांनी सात सऱ्या सोडले मित्रांनो. ते रिझल्ट बघू आपण काय ते. तर एकदा ह्याचा व्हिडिओ दाखवतो मी. बघा पेरा बघा ह्याचा किती कसं बनलेला आहे झाड, एवढं पेरा पेरात अंतर पडलं मित्रांनो.
पेरा हा हात काढा अलीकडे.
चालतं, ज्याला नाही वापरलं त्याचा रिझल्ट बघू आपण. चला
बघा, सात साऱ्यांना हे खत वापरलेलं नाहीये, ते सात साऱ्या आपण आता पाहू शकतोय.
ते आपण बघायचं.
बघा मित्रांनो,
त्या सात सऱ्याला आम्ही टाकलेला नाही.
बघा मित्रांनो इकडं हे सात सऱ्याला ह्यांनी वापरलं नाहीये, आपलं खत टाकलं नाही. बघा मध्ये दोन्ही मध्ये एवढा अंत एवढा फरक आहे, बघू शकताय दोन्ही मध्ये तुम्ही फरक बघा आता सर.
फरक आहे याच्यामध्ये.
आता हे कुठे आहेत पण कांडी कांडी होऊन
एक दोन तीन चार पाच सहा सात सहा कांडे आहेत त्याच्यावर
सहा पंधरा.
सहा कांड्यावर म्हणजे दोन कांड्याचा फरक पडला मित्रांनो दोन्ही मध्ये.
हम्म. आणि जाडीमध्ये बी फरक आहे.
आणि जाडीला पण फरक आहे.
जाडीला पण फरक आहे दोन्ही मध्ये. पेऱ्यामध्ये बघा तुम्ही जाडी लहान, त्याची जाडी मोठी पडलेली
त्याची जाडी लहान आहे, त्याची जाडी मोठी पडली.
हम्म.
मित्रांनो. चालतंय, जोरे सरळ पण आहेत आपल्या बरोबर. चालतंय, तुम्ही तुम्हाला काय वाटतं, तुम्ही शेतकऱ्याला काय सांगू शकता म्हणजे?
शेतकऱ्याने वापरावं हे खत.
चालतंय, जय हिंद, जय महाराष्ट्र.